संभाजी ब्रिगेड लढवणार ठाण्यात 9 जागा. मुंब्रा कौसा येथे संभाजी ब्रिगेड यांच्या झालेल्या बैठकीत जवळपास 9 जागा लढणार असल्याचे जाहीर केले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडने निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या ज्वलंत प्रश्नांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, असा विश्वास संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांनी व्यक्त केला. यावेळी शिवश्री जुनेद अन्सारी, उपाध्यक्ष मुंब्रा कौसा, शिवश्री इकरार खान, तालुका अध्यक्ष मुंब्रा कौसा, शिवमती शहगुप्ता शेख, महिला आघाडी उपाध्यक्ष मुंब्रा कौसा, शिवमती शिरीन शेख, महिला आघाडी तालुका अध्यक्ष आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आमची मीटिंग मुंब्रा कौसा इथे संपन्न झालेली आहे. इथे जे जे मेन मेन पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर ही मीटिंग आहे. त्याच्यामध्ये आमचे जे अध्यक्ष आहेत मुंब्र्यातले जुनेद अन्सारी आहेत, महिला आघाडीचे उपाध्यक्ष आपले शगुप्ता शाह आहेत, शिरीन शेख आहेत, आमचे तालुका अध्यक्ष इकरार शेख आहेत, इकरार खान आहेत. आणि आज आमची जी मीटिंगची बैठक झालेली आहे, ही बैठक स्पेशली बोलवण्यात आलेली आहे, कारण आमची परवा एक कार्यकारिणीची बैठक झाली सिंडिकेट राजाला, तर तिथे आम्हाला सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे की येणाऱ्या इलेक्शनवरती आपले कॅन्डिडेट्स उभे करायचे आहे आणि जे जे काम करतायत ज्या ज्या एरियामध्ये त्या त्या एरियामध्ये आपल्याला संभाजी ब्रिगेडला मिळून आपल्याला सपोर्ट करायचा आहे. तर आता आमचे जे जुनेदभाई आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इकडे 2 कॅन्डिडेट्स उभे करणार आहे, त्याचीच आमची चर्चा झालेली आहे. आणि आम्ही टोटल फोकस ह्या एरियामध्ये टोटल फोकस आमचा राहणार आहे. आणि आमचे ह्या एरियातले किंवा मुंब्रा एरियातले जे जे मुद्दे असतील, मग ते पाण्याचे असो, रस्त्याचे असो, गटारीचे असो अथवा बाकी एज्युकेशनचे असो, सगळ्या जे मुद्दे आहेत ते आम्हाला ते हाताळणं गरजेचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.